नमस्कार मंडळी, तर बघा आता मी जी कथा सांगत आहे ती रिअल गोष्ट आहे. माझ्या गावातच एका जणासोबत घडलेली ती गोष्ट आहे. मी त्यांचं नाव घेणार नाही, कारण त्यांची पब्लिसिटी होणार आणि गावभर त्या चर्चा चालू होणार, म्हणून मी त्यांचं नाव घेणार नाही. तर बघा, आमच्या त्या शेतकऱ्याला दोन मुलं आहे. तर दोन मुलं आहे, आत्ताही आहे ते मुलं, एक पुण्यात आहे आणि एक गावात आहे. तर बघा ती घटना घडली कशी. तर दोन मुलं आहे शेतकऱ्यांना, तो शेतकरी दोन मुलांचे लग्न करून देतो. तर दोन मुलांचे लग्न करून देतो, तर पुण्यातला जो मुलगा असतो सुशिक्षित असतो, एका कंपनीमध्ये जॉब असते, तर त्याला शिकलेली मुलगी पाहिजे असते. तर त्याला त्याच्या मताने शिकलेली मुलगी बघून देतो तो. आणि जो खेड्यात राहतो जो मुलगा, तो आपला शेती करतो, तर त्याला साधारण अशीच मुलगी बघतो खेड्यावरची. तर मग काय होते माहिती आहे का मंडळी, दोघांचं एका मांडवात लग्न लावून देते आपला तो शेतकरी. आणि धूमधडाक्यात लग्न लावल्यानंतर 4 दिवस तो पुण्यातला मुलगा काढतो इथे आणि 5व्या दिवशी आपल्या बायकोला घेऊन पुण्यात जातो. तर पुण्यामध्ये जातो. पुण्यामध्ये का बरं जातो, कारण तिथंच त्याचा जॉब वगैरे असते, सगळं असते. पुण्यात तो सेटल आहे म्हणून. तर पुण्यात सेटल आहे म्हणून तो जातो. तर मग तिथेच राहायला लागतो. तर इकडे मग आपला खेळामध्ये लहान मुलगा आणि सून असते. तर लहान मुलगा हा शेती सांभाळतो आपल्या शेतकऱ्याची, त्या म्हणजे वडिलाची शेती सांभाळतो. आणि त्याची बायकोसुद्धा चांगली असते, छान सासू सासऱ्याची सोय करते, सगळ्या गोष्टी योग्य होते त्यांच्या. तर सगळं त्यांचं असं व्यवस्थित चाललेलं असतं. फक्त एवढं आहे की शेतकऱ्याच्या घरात म्हटलं तर कष्टाला काही कमी नाही आणि कष्टाला पर्यायी नसतो, कारण कष्ट हे करावंच लागते. तर छान असं त्यांचा संसार असा चांगला चालू असते. तर त्यातच पुण्यामध्ये पुतण्या राहतो आमच्या त्या शेतकऱ्याचा, म्हणजेच त्या मुलांच्या वडिलाचा पुतण्या राहतो. त्या पुतण्याचं लग्न असते पुण्यामध्ये. तर लग्नाच्या निमित्ताने ते सगळे पाहुणे म्हणजे तो शेतकरी, शेतकऱ्याचा लहान मुलगा, सून, त्याच्यानंतर त्यांचे काही नातेवाईक अशी 7-8 जणं पुण्याला जातात. तर पुण्याला जातात, तर लग्नासाठी जातात. तर लग्न वगैरे चांगलं होतं त्यांच्या पुतण्याचं. आणि लग्न झाल्यानंतर आमच्याकडे रिसेप्शन म्हणून असतं दुसऱ्या दिवशी, म्हणजेच रिसेप्शन म्हणजेच बाऊट जेवण म्हटलं जाते आमच्याकडे, त्याला बाऊट जेवण असं म्हणते. तर रिसेप्शन वगैरे होतं, सत्यनारायण वगैरे घालावं लागते, सत्यनारायणची पूजा असते. त्याच्यामुळे मग 2-3 दिवस तिथे मुक्काम करावा लागतो त्यांना, कारण घरचं असते लग्न. तर त्यांचा असतो मग दुसऱ्याकडे कशाला मुक्काम करायचा, पुतण्याकडे, आपल्या मोठ्या मुलाकडेच मुक्काम करायचा असं आमचा शेतकरी ठरवतो. तर मग मुक्काम करायला तो तिथे जातो मुलाकडे. मुलाकडे गेल्याबरोबर सुनाचं तोंड असं एकदम म्हणजे फुगलेलं असतं. तुम्ही तर समजूच शकता, तुम्हाला सांगायची गरज नाही. तर का बरं फुगलेलं असतं माहिती आहे का? कारण काय सांगा बरं, कारण काय आहे? कारण शहरातल्या लोकांना खेड्यावरचे लोकं तर जाऊ दे, पण कोणतेच लोकं नको आहेत, दोघांमध्ये तिसरा नको आहे बिलकुल. कारण आता भरपूर आहे कारण सांगतो म्हटलं तर, पण आता काहीच सांगत नाही, जाऊ द्या.
फुगतं. मग फुगतं तरीसुद्धा आमचा शेतकरी आपल्या मुलांना, सुनाला, सगळ्या पाहुण्यांना घेऊन घरात जातो. आपल्या मुलाचा आहे बा, सुनाकडे बघल्यानं जमत नाही म्हणून. मग सुनेला सांगतो स्वयंपाक करायला. आता लग्न तर दुपारचं झालं, पण संध्याकाळचं खेळावरचं कसं असते माहिती आहे का? खेळातल्या आपल्या माणसांना कसं कष्ट करावे लागते, तर संध्याकाळची भूक लागते. कितीही दुपारी लग्नातून जेवण करून आलं तर संध्याकाळचं जेवण हवं आहे. तिला स्वयंपाक करायला लावते. तर जेव्हा तिला स्वयंपाक करायला लावते, तर ते माहिती आहे का, तिच्या घरी तांदूळ फक्त थोडेसेच असतात डब्यामध्ये, जास्त नसते. मला वाटते 2 एक किलो, 2 एक किलो ते सांगत होते, 2 एक किलो काहीतरी तांदूळ होते म्हणे. आता तुम्ही सांगा, 7-8 जणं पाहुणे आणि संध्याकाळचा गरम गरम बेसन भात, पिठलं म्हणतात तुमच्याकडे, तर 2 किलो तांदूळ जर राहीन, 2 दिवस मुक्काम राहीन पाहुण्यांचा, तर होईल का? ते तांदूळ पुरेल का सांगा बरं? तर 1 किलो 1.25 किलो तांदूळ त्या पहिल्याच दिवशी 1 किलो तांदूळ चालले जाते, ठीक आहे, कारण पोळ्या काही केलेल्या नसतात. दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी स्वयंपाक करायची वेळ येते, तेव्हा पुन्हा सुनाचा फुगा असा वाढतो. का बरं वाढतो माहिती आहे का? का हे पाहुणे आजही मुक्कामी आहे का? तर म्हणू तर ते सून काही शकत नाही, कारण शेवटी सासरा असतो म्हणून काही म्हणत नाही. तर मग काय होतं माहिती आहे का, दुसऱ्या दिवशी जेव्हा स्वयंपाक करायची वेळ येते तेव्हा पाटवळीची भाजी बनवायला सांगतो तिचा नवरा, म्हणजेच त्या शेतकऱ्याचा मोठा मुलगा म्हणतो पाटवळीची भाजी बनव, गावाकडचे पाहुणे आहे, काही परत परत येत नाही, तर बनव. तर जेव्हा पाटवळीची भाजी बनवायला सांगतो तेव्हा तिच्याकडे तेल किती असतं माहिती आहे का? भाजी जे कॅन असते तेलाची ते किती असतं माहिती आहे का? फक्त थोडंसं तेल नसते जास्त. तुम्ही सांगा, पाटवळीची भाजी, वरण भात, कढी, भजे म्हटलं तर तेल तरी आवश्यकच आहे ना, तर तेलही नसते तिच्याकडे. तर ते तर बिलकुल काही नसते. तर मग ते पाहूनच ते पुन्हा घरचे सगळेजण ते पाहुणे काय म्हणतात, कशाला पाटवळीची भाजी, साधा बुधा स्वयंपाक बनव, वांग्याची भाजी बनव. तर वांग्याची भाजी करते, त्याला ना मीठ तिखट काहीच नाही चव राहत, कारण ती शेवटी शहरातली मुलगी, का चव राहणार स्वयंपाकाची? प्रत्येकाला नाही म्हणत मी, परत सांगतो बरं व्हिडिओमध्ये मंडळी, मग तुम्ही कमेंट करता, प्रत्येक मुलीला म्हणत नाही मी, काही काही मुली. तर वांग्याची भाजी काही तिने अशीच बनवली असते. कसे बसे ते जेवण करतात, काही पोटभर जेवत नाही कोणी, आणि कसे तरी 2 दिवस काढतात आणि आपल्या गावाकडे वापस येतात. मग गावाकडे वापस आल्यानंतर पोळा येतो. पोळ्यानिमित्त मग तो मुलगा, शहरातला मुलगा आणि सून पोळ्यानिमित्त घरी येते त्यांच्या. घरी येते आणि घरी आल्यानंतर काय म्हणते माहिती आहे का मुलगा, काय या 4 एकर जमिनीसाठी तुम्ही इथं राहता, काय आहे इथं, हे शेती जर विकली तर याचा करोड म्हणजे लाखांनी पैसा येते, आणि ते तोच लाखोनी जो आलेला पैसा तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये किंवा कोणत्या ह्याच्यात इन्व्हेस्ट जर केला तर आपला किती पैसा बनतो.
तर तो या गोष्टी करतो मुलगा. तेव्हा आपला शेतकरी हा चुपच बसतो, कारण त्याला खूप राग आलेला असतो या गोष्टीचा, कारण जमिनीची गोष्ट आली असते तेव्हा. तर तेव्हा तो चुपच बसतो. आणि मग त्याची बायको बोलते, ते काय बोलते माहिती आहे का? जेव्हा स्वयंपाक सगळा मग तेव्हाच पाटवईची भाजी, वरण भात, पोळ्या, कढी, भजे त्या खेळातल्या सुनांनी, लहान सुनांनी केलेले असते त्यांच्यासाठी. मग ते जेवायला बसते. जेवायला बसल्यावर काय म्हणते माहिती आहे का? हे तेलवे का कावे भाजी आहे, त्याच्याने तब्येती किती खराब होते, असा स्वयंपाक नाही करायचा, कारण असा स्वयंपाक केल्याने तब्येतीवर खूप परिणाम होतात, असं होते तसं होते. तेव्हा आमचा शेतकरी म्हणतो, तुझ्या शहाणपणा तुझ्याजवळ ठेव, कारण तुझ्या घरी जेव्हा आलो तर आम्हाला 2 दिवस तू पोटभर घालू शकली नाही, तर तू काय आम्हाला जेवणाची चव सांगते. आणि या आमच्या विदर्भातली पाटवळीची भाजी, आमच्या वराळात अशी फेमस अशी रेसिपी, कुठचे कुठं कुठं मागणी आहे या पाटवळीला, आणि तू काय सांगते म्हणते, 4 दिवस काय पुण्यात राहायला गेली तर एवढ्या गोष्टी सांगते का म्हणते तू म्हणते. तू तुझं बघ. आणि राहिली गोष्ट या प्रॉपर्टीची आणि या जमिनीची, तर ते तुमच्या पर्यंतच मर्यादित ठेव, कारण हे माझ्या वडिलांनी आणि आजोबांनी टिकवून ठेवलेली प्रॉपर्टी आहे. आणि तू जरी नसेल टिकवत, पण माझा हा लहान मुलगा आहे, तो सुद्धा तो टिकवून ठेवेल अशी मला खात्री आहे. म्हणून सांगतो, टिकवून जर ठेवायची नसेल तर तुला हिस्साही नाही काही नाही, तू पुण्यातच राहा आणि पुण्यातच आपलं बघ, पण मी तुला बिलकुल या जमिनीबद्दल देणार नाही. मग तू शहरात राहून एवढा शहाणा झाला असेल, पण तुझ्या शहाणपणा तू तुझ्याजवळच ठेव, असं आमचा शेतकरी म्हणतो. तर अशी कहाणी आहे मंडळी आजकालच्या मुलांची. बघा, मुलं, दोन मुलं एका शेतकऱ्याची, पण एक मुलगा बघा कसा आहे आणि दुसरा मुलगा बघा कसा आहे, पण त्यांच्या मनस्थित्या बघा कशा बदलून गेल्या आहे. याला कारणीभूत काय आहे सांगा बरं? हा पैसा डोळ्यांनी दिसलेला. हां, आणि दुसरं कारण म्हणजे ह्या बायका निगेटिव्हिटी डोक्यात घालणाऱ्या नवऱ्यांच्या, याच्यात पैसा नाही, हे शेती का करते, हे प्रॉपर्टी विकून आपण तिकडे हे करायचं, तिकडे ते करायचं. तेवढीच प्रॉपर्टी कमवून दाखव ना, मग सांग गोष्टी, हो की नाही? तर अशी गोष्ट आहे मंडळी.